नमस्कार. आज जागतिक पुस्तक दिनाच्या सर्व वाचकांना भरपूर शुभेच्छा. खूप पुस्तकं सर्वांनी वाचावी अशी मी इच्छा व्यक्त करते. खरं तर वाचनाचा अनुवंशिक गुण म्हणावा लागेल. माझी आई, तिलाही वाचनाची खूप आवड आहे आणि तिला जसं विठ्ठल रुक्मिणीवर प्रेम आहे तसंच माझंही आहे. ती रोज नियमाने हरिपाठ वाचणं, आरत्या करणं, त्याच पद्धतीने माझंही चालू असतं. तिला टाळ वाजवायला आवडतो तसंच मलाही टाळ वाजवायला आवडतो. ज्यावेळेस मी लहान होते, वडील राहुरी साखर कारखान्यात असताना लायब्ररीचे पुस्तकं आणायचे आणि मी ती पुस्तकं वाचायचे. एक पुस्तक हातात पडलं की त्याचा कधी एकदा फडशा पाडेल असं वाटायचं. त्याच्यामुळं बालपणात त्यांनी मला त्या परिस्थितीतही खूप पुस्तकांचा खजिना उपलब्ध करून दिला होता. सुट्टीतही 1 रुपया त्या काळात म्हणजे त्याची किंमत आज काय होईल, तरी मला पुस्तकं वाचायला मिळायची. त्याच्यामुळं मी त्याची परतफेड म्हणून आज त्यांना त्यांच्या हाताला झेपेल अशी छोटीशी पुस्तकं त्यांना वाचायला आणलेली आहे. आता हे the alchemist, Paulo Coelho, तर अतिशय सुंदर पुस्तक आहे. मी वाचायला सुरुवात केलेली आहे. एक मेंढपाळ आहे. तर मेंढपाळाचं आयुष्य कसं असतं, त्याला मेंढ्यांना चरायला न्यायचं असतं. एक छोटंसं एखादी पोतडी असते आणि तो काय करायचा, सँटियागो हा मेंढपाळ, तर तो एक पुस्तक त्याच्या पोतडीत असायचं आणि ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस तो ते पुस्तक वाचायचा. तर पुस्तकाचा त्यांनी कसा उपयोग केला की वाचनही करायचं आणि झोप आली की ते उशीखाली, जसं उशी असते डोक्याखाली तसं घेण्याचा तो उपयोग करायचा. तर त्याला असं वाटायचं की हे छोटं पुस्तक आहे, ह्याच्यापेक्षा पुढच्या वेळेस आपण थोडं मोठं पुस्तक आणू, म्हणजे मग जरा ते चांगली उशी होईल त्याची. आणि तो काय करायचा की ते पुस्तक वाचलं की त्याच्या मेंढ्यांना तो त्यातलं काही सांगायचा काही गोष्टी. आणि आता हे जे पुस्तक आहे the alchemist, तर याचं जवळजवळ जगभरात 80 भाषांमध्ये रूपांतर झालेलं आहे. 20व्या शतकात 10 पुस्तकांपैकी ह्या पुस्तक इतकं वादातीत आहे, म्हणजे हे किती चांगलं असेल. आणि आता लेखकांनी स्वतःला सँटियागो म्हटलेलं आहे आणि मग त्यांनी काय केलेलं आहे की स्वतःच त्याचं आत्मचरित्र लिहिल्यासारखं आहे. अजून माझी ही सुरुवातच आहे पुस्तक वाचण्याची. तर एक नार्सिस म्हणून तरुण असतो. तर तो काय करतो की एक तलाव असतो, तिथे रोज जायचा आणि त्या तलावामध्ये आपलं स्वतःचं प्रतिबिंब पाहायचा, कारण तो म्हणजे खूप सुंदर होता. आणि मग त्याला ते स्वतःच्याच सौंदर्याचं मोह झालेला होता. तो प्रत्येक दिवशी गेला की तलावात पाहायचं आपलं प्रतिबिंब आणि त्याला खूप काहीतरी वेगळं वाटायचं. असं तो त्या तलावामध्ये प्रतिबिंब पाहून पाहून कुठल्या तरी एका वेगळ्याच तऱ्हेनं हे झाला आणि एक दिवस तो तलावात बुडून मेला. काही दिवसांनी त्या तलावात एक फूल आलं, तर त्या फुलाला नार्सिसस म्हणू लागले सर्वजण. आणि त्या तलावाचं पाणी गोड होतं, तर ते नंतर खारं लागू लागलं. तर ते आता ते थोडंसं आता पुढे मला मग ती उत्सुकता आहे आता आणखी पुढे काय काय आहे. आणि मग एकदा काय की एक वनदेवी तिथे येते आणि मग ती तलावाला विचारते की तलाव रडत असतो, तर ती तलावाला विचारते, अरे तू का रडतोय? तर तलाव तिला असं वाटतं की नार्सिसच्या मृत्यूमुळेच तलावाला रडायला येतंय त्याच्या आठवणीने. मग ती सांगते की नार्सिस तर खूप छान होता दिसायला, इतका देखणा होता तो, त्याचं प्रतिबिंब तलावात बघायचा आणि मग तुला आता त्याची कमी जाणवते म्हणून तू रडतोयस. मग त्याला आश्चर्य वाटतं, तो म्हणतो नाही, नार्सिस इतका सुंदर होता का, इतका देखणा होता का? तर मग तिला पण आश्चर्य वाटतं की तलाव असं काय बोलतोय. मग तलाव म्हणतो की नार्सिस ज्यावेळेस पाण्याच्या त्या तलावाच्या प्रतिबिंबात स्वतःचं निरीक्षण करत असेल, पण मी त्याच्या डोळ्यामध्ये माझं सौंदर्य बघत होतो आणि आता तो बुडून मेला, तर माझं सौंदर्य मी बघणं आता माझं बंद झालं. असं ह्या कथेत थोडंसं आहे. आता पुढे तो मेंढपाळ सँटियागो, तर तो एक असंच खजिना शोधण्यासाठी निघालेला आहे. तर काय आहे खजिना? तर खरं तर खजिना आपल्या स्वतःतच असतो असा उल्लेख तिथे आलेला आहे. आता पुढे काय काय आहे ते एक वाचन केल्यानंतर समजेल. म्हणून आपल्याला पुस्तकाची एक वाचनाची इतकी आवड निर्माण झाली पाहिजे की आपलं जसं की नार्सिसचं सौंदर्य तो न्याहाळत होता, तलावाचं सौंदर्य नार्सिसच्या डोळ्यात तलाव न्याहाळत होता, तसं आपण ह्या पुस्तकातून आपल्याला शब्दरूपी सौंदर्य, शब्दरूपी अलंकार आणि आपल्याला त्याच्यामुळे आपल्या बुद्धीची चालना ही वाढणार आहे, आपली शब्दसंख्या वाढणार आहे. जसं की मला माझ्या बाई आणि दादांनी पुस्तक वाचनाची आवड निर्माण केली, आमच्यावर इतके छान संस्कार केले, त्याच्यामुळे मला कधी असं बोर झालं, पुस्तक वाचलं, पेपर वाचलं तरी खूप छान वाटतं. मग असं वाटत नाही की अरे किती छान आहे, आपल्याकडे तर पुस्तकं आहेत, आपण त्याचं अगदी पुरेपूर वापर करून घेतला पाहिजे, वेळेचा सदुपयोग पण केला पाहिजे.